नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ग्रीनफील्ड महामार्ग कधी होणार, तो होणार की रद्द झाला की त्याचे काम जैसे ते आहे, यावर ज्या गावातून हा महामार्ग जाणार आहे तिथे उलट सुलट चर्चांना उधाण आले आहे. ज्यांच्या शेतातून हा महामार्ग जाणार आहे ते शेतमालकांनी आपल्याला लाखो करोडो रुपये मिळणार म्हणून अनेक स्वप्ने पाहिली. अनेक जण त्या जमिनी अगोदरच विकणार होते, पण आता अनेक पटींनी वाढीव रक्कम मिळणार म्हणून त्यांनी ती जमीन विकणे रद्द केली आहे. चार पट पाच पट मोबदला मिळावा म्हणून अनेक आंदोलनं झाली आणि ज्यांनी त्या आंदोलनाचे नेतृत्व केले ते नेतेही आता गायब असल्याचे दिसत आहे. सरकारकडूनही या महामार्गाची कसलीच घोषणा न झाल्याने शेतकरी राजा मात्र बुचकळ्यात पडला आहे. हा महामार्ग पुण्यातून सुरू होऊन तो Sangli जिल्ह्यातील Khanapur, Tasgaon आणि कवठेमहांकाळ तालुक्यातून जाणार आहे. संपूर्णपणे बंदिस्त असणाऱ्या हा महामार्ग प्रवेशद्वाराविना असल्याने ताशी एकशे वीस किलोमीटर वेगाने वाहने यावरून जाणार आहेत. पन्नास हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित असलेला हा महामार्ग दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पूर्ण होणार होता, पण सध्या तरी हा बंदच आहे. त्यामुळे याचा खर्चही वाढणार आहे आणि शेतकऱ्यांच्या जमिनीचा बाजारभावही वाढणार आहे. Khanapur तालुक्यातील देवनगर, वासंबे आणि घोटी या गावातून हा महामार्ग जाणार आहे. पुढे तासगाव तालुक्यातून तो कवठेमहांकाळ तालुक्यातून बेळगावपर्यंत जाणार आहे. पण सरकारकडे पैसा नसल्याने काम बंद असल्याचे बोलले जाते. सरकारकडे पैसा नसेल तर शक्तिपीठ महामार्गाला विरोध होत असून तो होणारच म्हणून सरकारने का हट्ट धरला आहे? म्हणजे शक्तिपीठसाठी पैसा आहे आणि ग्रीनफील्डसाठी पैसा नाही असा याचा अर्थ होतो. हा महामार्ग झाल्यास मात्र शेतकऱ्यांना आपली पिके, फळे, भाजीपाला शहरांमध्ये आणि मोठ्या बाजारपेठांमध्ये लवकर नेता येणार आहे. ग्रीनफील्डमुळे ताजी पिके व भाजीपाला बाजारपेठेत पोहोचणार आहे. महामार्गाजवळ petrol pump, restaurant, warehouse, logistic centre आदी स्थापन होणार आहेत आणि त्यामध्ये शेतकरी भागीदारी घेऊ शकणार आहेत. अशा या दुष्काळी भागातून जाणाऱ्या आणि योग्य मोबदला झाल्यास स्थानिक शेतकऱ्यांना फायद्याच्या महामार्गाची अवस्था काय आहे हे कोणालाच माहीत नसल्याने अनेक उलटसुलट चर्चांना उधाण आलं आहे. तरी प्रशासनाने याबाबत सविस्तर माहिती द्यावी अशा चर्चाही होत आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.